दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
कुल जमाते तंजीम आणि छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अभियांत्रिकी परीक्षेत राज्यात द्वितीय आलेले परीस सुरेश गायकवाड आणि मुलींमध्ये राज्यात पहिली आलेल्या कुमारी वैष्णवी राम गायकवाड, प्रादेशिक परिवहन अधिकारी अबुबकर नदाफ यांचा सत्कार केएमसी गार्डन येथे मौलाना ताहिर बेग यांच्या अध्यक्षतेखाली आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी प्राचार्य डॉक्टर एम. ए. दलाल, निवृत्त पोलीस उपाधीक्षक इक्बाल शेख, गुणवंतांचे पालक अस्मिता गायकवाड आणि मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, जेल रोड पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजी राऊत, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहर अध्यक्ष मतीन बागवान आदी उपस्थित होते. सोलापूर शहर हे एकात्मतेचा संदेश देणारं शहर आहे. मागील 2 वर्षापासून आपण पाहतोय की शहरामध्ये विविध धार्मिक एकोप्याचे कार्यक्रम मुस्लिम समाजाच्या वतीनं राबवले जातात. यातीलच एक कार्यक्रम म्हणजे मुस्लिम बांधवांनी आपल्या विचारातून आणि कृतीतून दाखवलेल्या ज्ञानाला जशी जात, धर्म, पंथ नसतात, म्हणून स्पर्धा परीक्षेतील यशस्वी गुणवंतांचा गौरव करण्यात आला. हा सत्कार म्हणजे हिंदू मुस्लिम एकोपा, बंधुभावाचा आदर्श आहे, याचा अभिमान वाटतो, असं मत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी व्यक्त केलं.
सर्वांना नमस्कार. मंच में उपस्थित सभी मान्यवर आणि आजच्या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती वैष्णवी आणि परीस, पर्टिक्युलरली आपला पॅरेंट्स, माझे सहकारी, सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम मी आयोजकांना अभिनंदन करतो. हे असा एक कार्यक्रम आहे ज्यात आम्ही सोसायटीला प्रेरणा देण्यासाठी कार्यक्रम आहे. आता यांनी अचीव केलेला आहे, यांना आम्ही प्रोत्साहन देतात. आपल्याला कॉंग्रॅच्युलेट करून, आपल्याला शुभेच्छा देऊन, आम्ही आपल्याला अप्रिशिएट करताना आपल्यासारखा जे आणखी मुले आहे, तुमच्या पुढच्या पिढी जी आहे, त्यांना प्रेरणा देण्यासाठी हे कार्यक्रम आहे. आपल्या दोघं जणांना इथं बोलवलं आणि अभिनंदन केलं, सत्कार केलं.
कारण माझ्या घरामध्ये असं कोणी गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये नाही आहे, तर पप्पांना समाजाकडे बघूनच प्रेरणा भेटली की माझ्या मुलींनी असं थोडं काहीतरी करावं म्हणून. सो मी समाजाचा पण आभार इथे मला बोलवलं तर मी मानते. आणि मी 2021पासून या प्रिपरेशनला स्टार्ट केली. जसं सरांनी सांगितलं की फर्स्ट अटेम्प्टमध्ये नाही झालं तरी आपण लढत राहायला पाहिजे, कधी कुठला तरी दिवस येतो. पण त्यासाठी तेवढा आपल्यावर विश्वास पण कोणीतरी ठेवायला पाहिजे. माझ्या आईवडिलांनी तसा विश्वास माझ्यावर पहिल्यापासूनच दाखवला की नाही, तू कर, तुला किती वेळ लागू दे.
कितीही वेळ लागू दे आणि काही होऊ दे, तू कर, तू कधीतरी होशील. आणि त्यामुळे मी आत्ता इथं तुमच्यासमोर उभी राहिली आहे. कसं होतं, सगळे पेरेंट्स आम्हाला बघतात, आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना, आणि सगळ्यांनाच वाटतं की त्यांची मुलं या गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये यावे, बरोबर यावे, पण काय काय मुलांचं त्यांचं त्यांचं
तो सबसे पहले कहना चाहूँगा सभी भाइयों को कि हमको कामयाबी क्यों मिलती है, इसके बारे में अगर हम सोचे तो सबसे बड़ा हाथ उसमें जो रहता है हमारे माँ बाप का, बराबर है? तो जो अब देख रहे हैं वो मतलब सादे माँ बाप नहीं है. जैसा महाराष्ट्र शासन है ना, उससे ज्यादा बैकअप, स्ट्रॉन्ग बैकअप वाले माँ बाप है मेरे. तो उनको देख के जब मैं छोटा था, बचपन से मेरे आजू बाजू थे वो तहसीलदार थे. उसके बाद मेरी माँ जो है वो भी समाज कार्य में है और उपनेता भी है. उसके बाद मेरे
याप्रसंगी माजी महापौर आरिफ शेख, युवराज पवार, याकूब मंगलगिरी, अलीम सय्यद, समीउल्ला शेख, हसीब नदाफ, राजा बागवान, मुजीब सय्यद, अल्ताफ लिंबुवाले, अजीज कोटी, लतीफ शाब्दी, वाहिद बिजापुरे, हेमंत ढवळशंक, फैयाज बागवान, इम्तियाज कमिशनर, फारुख मडगे, इलियास आदिल, कासिम बेलीफ, वजाहत अब्दुल सत्तार, मोहम्मद शफीक रजभरे, राजू उंडेकरी, मुबीन शेख, जावेद बद्दी, तन्वीर गुलजार, कादर भागानगरी, कयूम मोहोळकर, वाहिद तांबोळी, हरीश शेख, बाबा शेख, रुस्तुम शेख, सिकंदर नदाफ, इरफान शेख आदींची उपस्थिती होती.
इल्ला मा सआ व अन्न सअयहू सौफ युरा. अल्लामा इकबाल का एक शेर है जिससे मैं आज के खुतबे सदारत का आगाज़ करने जा रहा हूँ. मिटा दे अपनी हस्ती को अगर कुछ मर्तबा चाहे, मिटा दे अपनी हस्ती को अगर कुछ मर्तबा चाहे, कि दाना खाक में मिलकर गुले गुलजार होता है. सबसे पहले अल्लाह रब्बुल आलमीन के लिए तारीफ़ व तौसीफ़ और हम्द सना है, जो हम सब का खालिक है, मालिक है और राज़िक है. उसके बाद इस दुनिया में इल्म के नूर और इल्म की रोशनी को लाने वाले अल्लाह के आखिरी रसूल हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर दरूद व सलाम का नुज़ूल हो.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.